Om Sairam. साईमाई सकाळचा दिवस पाचवा आहे आज. सकाळी सगळे लवकर उठून फ्रेश वगैरे झालेत. तर आता थोड्याच वेळात आम्ही पुढच्या प्रवासाला चालायला घेणार आहोत. तर आता आम्ही आहोत ते म्हणजे घाटनदेवी मंदिरच्या इकडे. आणि घाटनदेवी मंदिरच्या इकडे रात्रीचा हॉल्ट होता. काका साईराम.
साईराम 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 साईराम.
साईराम साईराम
साईराम.
घाटाचा राजा.
साईराम.
किंग हरण्या, किंग हरण्या, किंग हरण्या.
किती वर्ष काका तुम्ही चालतायत पदयात्रा?
सतरा वर्ष. ओम साईराम.
ओम साईराम.
आजची पालखी आमची आठ वाजता असते सकाळी. आज सकाळी आठ वाजता निघाली.
आता आम्ही निघतोय.
साईराम भावा. साईराम. साईराम.
साईराम साईराम.
ते अलिबागची पोरं आहेत आपल्या सोबत आहे. ते सगळी मंडळी नाश्ता करायला थांबले. गणेश काय आहे नाश्त्याला?
मुकेश दादा स्पॉन्सर केला.
बुवा तू एकटा का बसला? कोणाशी बोलतो? पाय दुखतात. आपले स्पॉन्सर मुकेश चारशे रुपये झाले मुकेश स्पॉन्सर.
सायराम भाई आपले आंघोळ करून चाललेले आहेत आता.
तर आता अजून सात किलोमीटर आहे आपला हॉल्ट. हे हॉल्ट घोटीला आहे आपला. नंतर सगळी मंडळी चालतायत. ओम साईराम. साईराम. तर चला भेटू डायरेक्ट घोटीला. ओम साईराम. तर आपल्यासोबत नागावची पण मंडळी आहे. ओम साईराम दादा.
ओम साईराम.
ओम साईराम काका.
ओम साईराम.
तर तुमचा कितवा वर्ष आहे पालखीचा?
पहिलाच वर्ष आहे.
तर कसं वाटतंय आपला?
व्यवस्थित, एकदम छान, काही प्रॉब्लेम नाही आलाय. साईच्या कृपेने व्यवस्थित आहे.
पाचवा दिवस एकदम मस्त आहे, चांगला चालू आहे, व्यवस्थित.
आणि बाकीचे चार दिवस कसे गेले तुमचे?
पहिला दिवस थोडा वाटलं वरती खालती त्रास होण्यासारखा, पण सेकंड डे नंतर व्यवस्थित चालू झालं. आणि जसं लोक सांगतात की दमायला होतं वगैरे, असं काही नाही. सायन्सचं नाव घेत जायचं, पुढे जायचं, पुढे जा चालत राहायचं. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
बोलो ओम साईराम.
साईराम बोला साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. घसा खराबच झाला माझा खरं खरं वरडून वरडून.
बाबा आपले दोन शब्द आपल्या पोरांना.
नाही बाबा, बाबा दमले, बाबा दमले,
बाबा बाबा असं नका करू.
बाबा दमले हो.
हॅ हॅ करून आता बोला, पोरं ऐकायला तुमचे आहेत.
जुग जुग जीवो मेरे छोटे छोटे बच्चे लोग, नन्हे लोग, चलते रहो, यही आशा करता हूँ मैं. इस द्वार का मेरा पहला पहला ही सफर है चलने का.
चॉकलेट चॉकलेट
ओम साईराम.
ओम साईराम.
कसं वाटतं तुम्हाला चालू? हे हे तुमचं असं हे असे चावटपणा करू, तुमचं किती वर्ष आहे बाबा? मुलं या पाठी वाट बघताय. हो सायराम सायराम सायराम.
साईराम.
जय साईराम मंडळी, आम्ही आता गोटी गावात आहो. गोटीतून बाहेर पडला, आमचा पाच मिनिटावर हॉल्ट आहे साई सेवकचा. आणि आमचा थोडा मित्र पाया हे आलेला, म्हणजे फोडे आले, तो पाठी होता, तर त्याला घेऊन आम्ही आता सोबत चाललोय. पालखी गेली पुढे, म्हणजे दोन किलोमीटर पुढे गेली असेल पालखी, आम्ही पाठी आहे आता.
साईराम.
साईराम माऊली.
काका, तर तुमचा कितवा वर्ष आहे?
माझा आता दहावं वर्ष.
दहावा वर्ष. कुठले आहात तुम्ही?
ग्रँट रोडवरून आहे.
Grand road.
Group आहे, ग्रुपमधनं आलेले आहे.
हम्म. आणि तर बघा, हे अपंग असून साईबाबाच्या आपल्या भेटीला येतात. तर कसं वाटतंय आपल्याला आता?
हर वर्षी येतो मी, नाहीतर असं काही नाही, हर वर्षी येतो.
हा, तर आपले आता चार दिवस झाले, कसे गेले आपले चार दिवस?
चांगले गेले,
आणि मग अजून पुढे आपण चालू शकतो.
चालू शकतो.
हम्म, साईराम.
चांगलं.
चला बाबू, साईराम.
येत लागलो आता शिर्डीला आलो. हे काय बिस्किट आहे काय?
आम्ही आता जेवणाच्या हॉल्टवर पोहोचलेलो आहे. मगाशीच पोहोचलो, पण सगळे आंघोली बिंगोलीला गेलेले म्हणून आम्ही आता ब्लॉग नाही काढलेला. आता आम्ही सगळे मुलं आमचे आता आराम करतात. मी पण आत्ताच आलो आंघोळ करून, तेव्हा मी कोण ब्लॉग बनवायला नव्हता. माझा मित्र पण माझ्यासोबत होता, तो ब्लॉग बनवतो.
ए पोरांना मुकेश साईराम. तर आम्ही आता हॉल्टवर निघालो दुपारच्या आणि आता फ्रेश वगैरे होऊन झोपून मस्त निघतोय ते म्हणजे पुढच्या प्रवासाला.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज सच्चिदानंद सद्गुरु
साईराम.
साईराम काका, कुठचे तुम्ही?
साईराम. मी मुंबईच्या कांदिवलीला राहतो. कांदिवली.
कांदिवली. किती वर्ष चालतं आपल्या पालखीमध्ये, साईसेवक पालखीमध्ये?
एकोणतीस वर्ष झाली.
काय अनुभव थोडा तुमचा सांगा अनुभव.
अनुभव आता खूप चांगला आहे आणि अं, वर्षभर चांगला दिवस जातो. म्हणजे इथे चालत गेल्यानंतर नऊ दिवस खूप चांगला दिवस जातो वर्षभर.
साईंची कृपा आहेत आपल्यासोबत.
साईंची कृपा आहे, अनुभव चांगले चांगले येतात, त्यातून अं, आपोआप ते सॉल्व्ह होतात.
हा हा
बाबांचं खूप हे आहे असं. आणि पालखीचं पण अं, जबरदस्त आहे. क- साई सेवक पालखी खूप म्हणजे खूप जुनी पालखी आहे ती आणि अं, त्यांचा ते संपूर्ण व्यवहार सिस्टमॅटिक आहे सगळं. लोकांना एकत्र घेऊन जाणे, लोकांना एकत्र आणणे, त्यांना तिथपर्यंत पोहोचवणे, हे म- मंडळाचं काम खूप छानपणे चालतं.
हा
हे आमचे मित्र आहेत समोर. हे मित्र, हॅलो राजू, हे आमचे मित्र,
साईराम या इकडे.
हे हे आम्हाला सर्व हे करतात सपोर्ट वगैरे.
हा.
हे हे आम्हाला ज्युनियर आहेत, पण अं, त्यांच्या कामापुढे ते छान करतात. बाकी काय बाकी काय सांगू शकतो.
तुमच्या मते पालखीमध्ये किती जण आता सहभागी असतील अंदाजे?
सहा सात हजार असतील माझ्या हिशोबाने, सहा सहा सात असतील.
हा, धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
साईराम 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 साईराम. तर आम्ही आता नाश्त्याला थांबलो इकडे ढाब्यावर आणि इकडे करण आहे.
साईराम साईराम.
साईराम. कुठले आहेत तुम्ही साईराम?
आम्ही भिवंडीचे.
हे भिवंडीचे मंडळ आहे. तर कसं वाटतं तुम्हाला पा आता चालून पालखीत? तर एवढे दिवस कसे गेले तुमचे? तर चला साईराम. चॅनल ओम साईराम मंडळी. तर रात्रीच्या जेवणाच्या हॉल्टवर पोचला आणि जेवण वगैरे आता डायरेक्ट जाणार ते म्हणजे झोपायला. तर चला भेटूया. तर मंडळी आता जेवण वगैरे आलंय हॉल्टवर झोपायला आणि तर आता सगळे थकले दिवसात चालून आणि आता सगळं आपण झोपूया. तर चला साईमय रात्र, भेटू उद्याच्या व्लॉग.